हे काय करताय?
चालतीये.
का?
अगं मी ना मगाशी एक व्हिडिओ बघितला त्या व्लॉगरचा. ती काय म्हणाली की दिवसभर चाललं ना की एकवीस दिवसात दोन किलो वजन कमी होतं.
पण नक्की किती चालायचं आणि याचे आहेत खरंच फायदे?
ते काय दिलं नाही आहे ह्याच्यामध्ये.
हे व्हिडिओ वगैरे बघण्यापेक्षा ना थेट तुम्ही डॉक्टरांशीच बोला.
हां, आणि मग डॉक्टरांकडून माहिती घेऊन व्हिडिओ करते.
बरोबर.
बरोबर. हां, काय?
थांबा थांबा, इथे नका चालू, खाली जाऊन चालू.
हां, बरोबर बरोबर. नमस्कार मंडळी, मी सिद्धी आणि Loksattaची विशेष सिरीज जरतरच्या गोष्टमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या सिरीजमध्ये आपण सोशल मीडियावर व्हायरल होणारे हेल्थ ट्रेंड्स पडताळून घेत असतो. पण जेव्हा जेव्हा यातला एखादा विषय मी तुमच्यापर्यंत आणते तेव्हा तुम्ही अनेक जण मला प्रेमाने असा सल्ला देता की आधी तू हे सगळं करून बघ. तुमचा हा सल्ला ऐकून आज मी आले आहे चालायला, कारण आजचा आपला विषय आहे दिवसभरात किती चालल्याने आपलं वजन कमी होऊ शकतं. चला तर मग चालूया. तर मंडळी, काही दिवसांपासून सोशल मीडियावर काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत ज्यामध्ये असा दावा केला जातोय की समजा एकवीस दिवस जर दररोज तुम्ही दहा हजार पावलं चाललात तर तुम्हाला एकवीस दिवसांच्या शेवटी किमान दोन किलो वजन कमी करता येईल. पण चालायचं म्हणजे नेमकं कुठल्या पद्धतीने चालायचं, कधी चालायचं, कुठल्या वयाच्या व्यक्तींनी किती चालायचं, हे प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात आले असतील, बरोबर? त्यामुळेच the Indian एक्सप्रेसनी परळच्या ग्लेनिगल्स हॉस्पिटलच्या प्रमुख सल्लागार डॉक्टर मंजुषा अगरवाल आणि दिल्लीच्या सी के बिर्ला हॉस्पिटलचे प्रमुख सल्लागार डॉक्टर नरिंदर सिंगला यांच्याशी संवाद साधला आणि डॉक्टरांनी आपल्याला किती चालायचं, कसं चालायचं आणि कुठल्या वयाच्या व्यक्तींनी किती चालायचं याबद्दलची सगळी माहिती दिली आहे, जी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, डॉक्टर अगरवाल आणि डॉक्टर सिंगला हे दोघंही असं सांगतात की वजन, व्यवसाय, व्यायाम या सगळ्या कारणांसाठी जे आपण दररोज चालता ते किती चालावं हे आपण आपल्या गरजेनुसार ठरवायचं असतं. पण एखाद्या सुदृढ व्यक्तीसाठी सुदृढ राहण्यासाठी त्याला दिवसातून किमान दहा हजार पावलं तरी चालणं हे आदर्श मानलं जातं. डॉक्टर असंही नमूद करतात की चालण्यासारखा साधा, सोपा, सुरक्षित, फायदेशीर आणि प्रभावी असा दुसरा व्यायाम नाही. त्यामुळे अनेकदा आपल्याकडून जे चालण्याकडे दुर्लक्ष होतं ते टाळून किमान एकवीस दिवसांसाठी दहा हजार पावलं चालून जर तुम्ही प्रयोग केलात तर कदाचित तुम्हाला हे पुढचे फायदे सुद्धा होऊ शकतात. चालण्याचा फायदा क्रमांक एक, एकवीस दिवस दररोज दहा हजार पावलं चालल्याने वजन कमी होण्यासह अनेक आरोग्यदायी फायदे होतात. नियमित चालल्यामुळे चयापचय क्षमता वाढते, कॅलरीज बर्न होण्यास मदत होते, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधींचे आरोग्य सुधारते, पोटाची चरबी म्हणजेच आपल्या ओटीपोटाजवळ जमा झालेले फॅट्स हे वितळण्यास आणि एकूण शरीराची रचना सुधारण्यास सुद्धा मदत होते. चालण्यामुळे हृदय मजबूत होतं, रक्तदाब नियंत्रित होतो, फुफ्फुसांची क्षमता सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास चालणं हे मदत करतं आणि मधुमेह व लठ्ठपणाची शक्यताही कमी होते. चालणं हे तणाव कमी करून मूड सुधारण्यासाठी मदत करतं आणि अर्थातच यामुळे चांगली झोप आपलं मानसिक आरोग्य राखण्यास मदत करते. आता आपलं हे तर ठरलं की आपल्याला चालायचंय, पण चालताना नेमक्या कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हेही पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो डॉक्टर अधोरेखित करतात की समजा तुम्ही दहा हजार स्टेप्सच चालणार असाल तर त्याचं विभाजन करायला हवं. म्हणजे काय, तर त्यातल्या पहिल्या पाच हजार किंवा पुढच्या पाच हजार स्टेप्स या ब्रिस्क वॉकिंग म्हणजे फास्ट चालण्याने केल्या पाहिजेत, तर बाकीच्या पाच हजार स्टेप्स या आपण निवांत हळूहळू टेहाळणी करत सुद्धा चालू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही वजन कमी करण्याच्या हेतूने चालत असाल तर तुम्हाला दहा हजारांच्या ऐवजी पंधरा, वीस, पंचवीस हजार स्टेप्सचं काउंटचं ध्येय सुद्धा ठेवता येईल. आणि तिसरी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालताना अशा सरळ वाटेवर चालण्यापेक्षा अशा प्रकारच्या पायऱ्या किंवा चढ उतार असलेल्या टेकड्यांच्या जागेवर आपण चालण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपले सगळे स्नायू सक्रिय होऊ शकतात आणि त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयानुसार तुम्ही किती चालायचं. तर मंडळी, स्वीडनमधील कालमार युनिव्हर्सिटीमधल्या चौदा संशोधकांनी जो अभ्यास केला होता त्यामध्ये त्यांनी असं निरीक्षण नोंदवलं होतं की वयानुसार जर आपण अमुक एक स्टेप काउंट पूर्ण केला तर यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. यामधलीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे स्टेप काउंटचे आकडे आहेत हे आदर्श मानले जात असले तरी अधिक वय वाढल्यावरती आपल्याला जर सक्रिय राहायचं असेल तर अगदी कमी वयापासूनच आपल्याला थोडं थोडं करत चालण्यावरती भर द्यायला हवा. पण सध्या संशोधकांनी दिलेले जे आकडे आहेत तेही आपण पाहूया. सहा ते सतरा वयोगटातील मुलांनी किमान दिवसाला पंधरा हजार पावलं चालायला हवीत, तर मुलींनी बारा हजार पावलं चालायला हवीत. अठरा ते चाळीस वयोगटातील मुलांनी दिवसाला बारा हजार पावलं चालायला हवीत, तर मुलींनी सुद्धा बारा हजार पावलं चालायला हवीत. यानंतर एक्केचाळीस ते एकोणपन्नास या वयोगटातील स्त्री पुरुषांनी सुद्धा दिवसाला किमान अकरा हजार पावलं चालायला हवीत. जर का आपलं वय पन्नास किंवा पन्नाशीच्या पुढे असेल तर आपण स्त्री व पुरुषांनी दिवसाला दहा हजार पावलं चालायला हवीत.
साठच्या वर वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांनी, स्त्री व पुरुष दोघांनी दिवसाला किमान आठ हजार पावलं तरी चालायला हवी. तर मंडळी, मला अपेक्षा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आणि इथे आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या की डॉक्टर सिंगला, डॉक्टर अगरवाल हे दोघंही असं सांगतात की चालणं हा काही जादुई उपाय नाही. तुम्हाला जर वजन व्यवस्थापन करायचं असेल किंवा आपलं सुदृढ आरोग्य राखायचं असेल तर चालण्याबरोबरच आपण आहाराकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आहारातील सुद्धा जे काही व्हायरल ट्रेंड्स असतात त्याची पडताळणी करणारे व्हिडिओ आपण दर मंगळवारी दुपारी एक वाजता जरतरच्या गोष्टी या सिरीजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणत असतो. त्यामुळे हे व्हिडिओ सुद्धा आपण आवर्जून पहा. आपल्याला आजच्या व्हिडिओतली माहिती आवडली असेल, पटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शिवाय आपले काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये नोंदवा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या जरतरच्या गोष्टी या सिरीजला नक्की फॉलो करा. पाहत रहा Loksatta live.